अतिशय दुःखदायक बातमी येत आहे. लहान लेकरांच्या नेस्ले केअरलेस या पावडरमध्ये चक्क अळ्या सापडत आहेत. या कंपनीवरती कारवाई करण्यासाठी नांदेड शहरातील पौडी नाका भागातील लोकसेवा मेडिकलवरती अन्न औषध प्रशासनाने कारवाई केलेली आहे. त्या अनुषंगाने ज्यांनी ह्या भाग या ठिकाणी नेरले केअरलेस या पावडर विकत घेतलं होतं, लहान मुला सहा मुलाचं बाळ आहे, त्या सहा मुलाच्या बाळाला जीवितात काय बरे कोण वाईट जिम्मेदार कोण होतं? ते सहा मुलाच्या लहान मुलाच्या तरी औषध दिलं जातं, या औषधामध्ये पावडरमध्ये एखाद्या आळ्या निघत आहेत. हे अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. प्रशासन या ठिकाणी येऊन कारवाई करत आहे, पण या ठिकाणी लहान मुलाच्या जीवास बरे वाईट झालेला जिम्मेदार कोण आहे? आणि काही ठिकाणी नागरिक आहेत ज्यांनी या ठिकाणी विकत घेतलं होतं. काय सांगाल, तुमच्यासोबत काय झालं?
हां, हॅलो, मी नाही का रात्रीच्या वेळेस नाही का हे पावडर घ्यायला आलो होतो नॅचरलीचा. तर त्या टायमाला नाही का मी ज्यावेळेस ओपन केलं आणि ज्या मुलाला मी द्यायला तयार होतो त्या टायमाला नाही का आळी निघाली होती चमच्यामध्ये देण्याच्या आधी. मग ते ताबडतोब नाही का ते बंद करून नाही का आमच्या शेजारी जे लोकसेवा मेडिकल आहे, मी त्यांना ते रिपोर्ट मी दाखवलं, फोटो टाकून दिलं होतं. त्याच्यानंतर अजूनही पावडरमध्ये नाही का आळी आहे, याच्यामध्ये पण पुरावा नाही का तुम्हाला याच्यासहित पण आहे तुम्हाला याच्यामध्ये. आणि या कंपनीसोबत या मुलासोबत काही झालं असतं याची जिम्मेदारी कोण राहिली असती ते मला सांगा. हे कंपनीवाले नाही का डायरेक्ट हातावरी करायले. इथं कंपनीवाले आले होते नाही का ते आम्ही कंपनी बघून घे हे करून आले तुझी भाषा करू लागे. तर त्या रात्रीला नाही का इथं मला राग एवढा राग आला त्या मेडिकलवर नाही का हल्ला करणार होतो, पण नाही का या शांतपणे नाही का मी राहिलो मी. हा, आणि याची नाही का पुन्हा कारवाई व्हावी ही विनंती आहे आणि प्रोडक्ट बंद व्हायला पाहिजे ताबडतोब.
एक्सपायरी काय होती एक्सपायरी?
त्याच्यामध्ये एक सेकंद, ऑक्टोबर महिन्याची आहे दोन हजार पंचवीस.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची या ठिकाणी एक्सपायरी डेट आहे, त्याच्यामध्ये आळ्या निघत आहेत. एकंदरीत लहान मुलाच्या जीवास बरे वाईट झाले तर जिम्मेदार कोण आहे? मेडिकलवाले चक्क अशाची विकत आहेत. या ठिकाणी कंपनीची पद्धती उडवून देत आहेत. या लहान लेकराच्या जीवास बरे वाईट झाले कोण जिम्मेदार आहे? या ठिकाणी साहेबांनी अन्न औषध बोलणं बोललं होतं, स्वतः साहेब या ठिकाणी आले, यांची या ठिकाणी कारवाई केली. साहेब, कुठलं मेडिकल आहे काय एवढं फक्त सांग, कुठलं मेडिकल आहे?
लोकसेवा मेडिकल लोकसेवा मेडिकल स्टोअर,
आवाज क्लिअर नाही, जवळ आहे. कुठे आहे नाही ॲड्रेस?
पावडेवाडी नाका, नांदेड.
काय कारवाई झाली त्या ठिकाणी?
सेरलॅकचा आम्ही नमुना घेतले, अहवाल प्राप्त झाल्यावर पुढे.
मेडिकलवरती कारवाई झाली तर साहेब सांगत आहेत. आणि अन्न औषध प्रशासनाची या ठिकाणी धडाकेबाज कारवाई मेडिकलवरती झालेली आहे. आणि अशा रीतीने नेरलेक्स पावडर हे लहान मुलाच्या जीवाला उठले काय, अशा कार पावडरवरती लवकरात कारवाई केलेली आहे.
सॅरलॅक सॅरलॅक.
सेरेलॅक ह्या पावडरवरती कारवाई होत आहे. आणि यानंतरची पुढची सर काय असेल का ते पुढची?
अहवाल प्राप्त झाल्यावर कायद्यानुसार पुढे तुम्हाला
कायद्यानुसार पुढील कारवाई होत असल्याचे साहेबांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.
काय करायचं ते.
नमस्कार, मी अमोल जोगदंड, लोकसेवा मेडिकल, पावडेवाड नाका येथून अठ्ठावीस मार्च अठ्ठावीस मार्च रोजी शिलानंद दवणे या नावाचे कस्टमर आले होते मेडिकलला. त्यांनी सेरलॅक सहा ते चोवीस ते सहा ते चोवीस म्हणजे मंथ असते, त्यामध्ये सहा महिन्याचा बाळ आहे त्याचा, तर त्याच्यासाठी नेलं होतं ते.
महिने
तर स त्यानंतर त्या ते घरी गेल्याच्यानंतर त्यानं चमच्यानं देताना त्याच्या त्याच्यामध्ये आळी निघाली. आळी निघाल्याच्यानंतर त्यांनी मेडिकलला आले. त्याच्यानंतर मे मेडिकलनं त्याच्यासोबत सगळं कोऑपरेट केलं, त्याला बिलिंग फिलिंग सर्व दिले आणि मग लोकसेवा मेडिकल त्यांच्या मागं उभं राहिलं. आणि त्यानंतर अन्न व प्रशासन विभाग श्रीनगर इथं आहे, त्यांनी तिथं केस केली. तिथले प्रशासक आले, इथं चेकिंग केली, नेस्ले कंपनीच्या सेरलॅकचे सॅम्पल पण घेऊन गेले त्यांनी आणि त्यांनी पण इथं होते. तर लोकसेवा मेडिकलने पूर्ण त्यांना सपोर्ट केला.
जे सॅरलॅक पावडर आहे त्याच्यावर अ, कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी अ, काय चर्चा केली किंवा काय ॲक्शन घेतली?
काय काय नाही सर, सेरलॅक जे होते पूर्ण त्यांना ज्या बॅचचे होते त्या बॅचचे त्यांना बघितले. त्या बॅचचे सेरलॅकमध्ये आळी निघालते ना, त्या बॅच ती त्या बॅचचे हे घे- बघितले आणि त्यानंतर काय की त्यांना एक सॅम्पल नेले त्याचं.
तुमच्याकडे किती त्या बॅचचे सॅरलॅक आढळलेत?
एकच होतं सर.
आज जो पंचनामा झालेला आहे अ, त्या अनुषंगानं तुम्ही समाधानी आहात काय?
हो सर.
तुमचं नाव सांगा आता.
रोहित चव्हाण.
रोहित चव्हाण. हां, एवढंच हा एक जाळी पण आले, एवढ्या लवकर तयार होते जाळी. हं? आणि याच्यामध्ये शंभर टक्के आळी आहे, आळी आहे म्हणून ती जाळी होते.
नगरसेवक साहेब, तुम्ही आज या ठिकाणी आलात, कशासाठी आला होता, काय सांगाल?
हे अ, लहान बाळाचं एक त्यांनी सॅरलॅक्स घेतलं होतं आणि त्याच्या सॅरलॅक्समध्ये अळ्या निघालेल्या आहेत, त्याला बुरशी चढलेली आहे.
हां. हां. हां.
त्याकरिता मी साहेबांकडे आलो होतो तक्रार द्यायला.
हां.
साहेब मला योग्य ती कारवाई त्या कंपनीवर करू, मेडिकलवर पण करू, असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि लवकरच अ, हे जे काही प्रोडक्ट आहे ते बंद होण्याकरिता पण आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे की जे काही प्रोडक्ट आहे या वर्षीचे निघाले त्याच्यावर पूर्ण बॅन करून अ, जे काही लहान मुलं राहतात त्यांच्या आरोग्याला अ, धोकादायक प्रोडक्ट आहे हे, त्याकरिता मी साहेबांना विनंती केली की तात्काळ याचं प्रोडक्ट बंद करा.